वासुदेव आला हो वासुदेव आला असं म्हणत गावोगाव फिरणारे वासुदेव आता कुठेच दिसत नाहीत. मात्र पंढरीच्या वारीत या वासुदेवांना मोठा मान असतो. एरवी शेताच्या बांधावर भांडताना एकमेकांचा उद्धार करणारे वारकरी वारीत आले की वासुदेवाकडून आवर्जून आपल्या कुळाचा उद्धार करून घेतात. अतिशय नाममात्र दक्षिणा घेऊन वासुदेव वारकऱ्यांच्या कुळाचा उद्धार करून देतात. पंढरीच्या वाटेवर गेली अनेक वर्ष वासुदेव ही सेवा देताना दिसत आहेत. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी या वारकऱ्यांशी बातचीत केली आणि आपल्या कुळाचा उद्धारही करून घेतला.
कसा कसा केला जातो उद्धार?
हे आता वारलेल्या माणसाचं जे वारलेलं आहे, वडील कोणाचे, आई कोणाचा वडील, त्यांचं नाव सांगते, त्यांच्या नावानं पाच रुपये कोणी दहा रुपये असे दान देतात.
उद्धार आता बर, मी आता मा, मा, माझे आई वडील वारलेले, त्यांच्या नावानं तुम्ही करू शकता का?
हो, हो.
बरं, करा, सगळे मिळून करा.
नाव सांगा.
माझ्या वडिलाचं नाव सटवा गोदाम, आईचं नाव फुलाबाई गोदाम.
हा. फुलान बाईचा सटवाजी बापूचा गोधाम कुळाचा धर्म पावला, पोटच्या पुत्रानं तीर्थाला येऊन आई वडिलाच्या नावानं पाचीरे बोटानं केला न धर्म, घे घे रे वसुदेवा कुळीचा उद्धार, हा जन्म जायाचा पुन्हा नाही होयाचा, संसार पाण्याचा पाण्याचा बुरबुडा जाईल विगरून जाईल वसरून, गेल्या रे घेतल्यान सांभाळ मारवती पावल गणपती आशीर्वाद गाईचा देव लेकीचा एकाची एकवीस पाचाचे पन्नास.
अशी ही वासुदेवाची या ठिकाणी पालखीमध्ये सेवा असते. जे कोणी आपले पूर्वज असतील किंवा आपल्यातून निघून गेलेले असतील त्यांच्या नावानं उद्धार या ठिकाणी केला जातो आणि देहू ते पंढरपूरपर्यंत अशी लोकांची सेवा अविरत सुरू असते. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, नीरा.
खरं तर वासुदेवाचा उल्लेख करत असताना कायम असं म्हटलं जातं की रोज पहाटे म्हणजे पहिल्या गजराला उठवणाऱ्या या वासुदेवाच्या गावी म्हणजे गजर वाजणार घड्याळ असावं का, तर निश्चित नसावं, कारण त्याच्या मनातला गजर जो आहे तो आपल्या सगळ्यांना जागा करत असतो. पुढे पाहूयात, आषाढीची वारी म्हणजे वारकऱ्यांची आनंद यात्रा. लाखो वारकरी विठ्ठल भेटीच्या ओढीनं घरदार मागे सोडून वारीत सहभागी होतात. त्यांचं घर वारी, त्यांचं दार वारी, विसाव्याचं ठिकाणही वारी आणि खरेदीची बाजारपेठही वारी. जिथे जिथे पालखीचा विसावा तिथे तिथे वारीची एक बाजारपेठ असते. काय असतं त्या बाजारपेठेत, कसा असतो हा बाजार, पाहूयात.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कोणतीही खेळणी घ्या, फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. या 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 या, आपल्या लेकरासाठी खेळणी घ्या.
तुळशी माळा, मिठाई, खेळणी, लाडू, चिवडा, कपडे, जिलेबी काय नाहीये इथे. इतकंच काय तर चक्क टॅटूचं दुकानही आहे इथे. ही कोणत्या यात्रेतली दृश्य नाहीत, तर ही आहे वारीची बाजारपेठ. खास वारकऱ्यांसाठी भरलेली बाजारपेठ. जिथे पालखीचा विसावा तिथे ही बाजारपेठ दिसून येते. पालखी निघाली की ही बाजारपेठही चालू लागते. जिथे पालखी थांबेल तिथेच ही दुकानं मांडली जातात. एरवी न मिळणाऱ्या अनेक वस्तू या बाजारपेठेत मिळतात.
पोळीपाट घेतले, पडदे, कॅलेंडर, काय कंगवा, मुलांच्यासाठी खेळणी.
बरं, स्वस्त भेटते का महाग भेटते?
मीडियम, तसं काय नाही, महाग आहे तसं, म्हणजे कसं घेण्यावरती आहे ना, शेवट वस्तूवरती अवलंबून आहे ना.
हां,
शेवटी पण लोक एवढ्या लांबून घेऊन येतात, म्हणजे त्यांचं पण आपल्याला काहीतरी मानायला पाहिजे, म्हणजे वजं घेऊन जाणं, येणं, बसणं.
बरं, वारी असली तर जेवढा मोठा बाजार लागतो, जो इतर नाही लागत.
हो, वारी असल्यावरच येरी वारीला नसते. जे काय हे नवीन जे आहे ना, हे हे फक्त वारीमध्येच भेटतं किंवा जत्रेमध्ये, बाजारामध्ये नसतं.
वारकऱ्यांच्या या बाजारात मिठाई आणि चिवड्यांना मोठी मागणी असते. मजल दरमजल करत पंढरीला निघालेल्या या वारकऱ्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी चिवडा हा एक चांगला पर्याय ठरतो. आणि गोड म्हटलं तर कुणाला आवडत नाही? त्यातही गरमागरम जिलेबी असेल तर ती घेतल्याशिवाय कुणीच पुढे जात नाही. मोठेच नाही तर लहानग्यांना देखील या बाजारपेठेत मेजवानी असते, ती म्हणजे खेळांची आणि खेळण्यांची. एरवी फक्त जत्रेमध्ये पाहायला मिळणारे खेळ आणि खेळणी त्यांना वारीच्या वाटेवर सहज मिळतात. त्यांचा वेळही छान जातो.
घसरगुंडी घेतली, उड्या मारल्या, पांगाडीत बसलो.
कशात
पांगाडीत.
आणखीन
अर्जुन तिजार बसले त्यात.
मजा यायली?
हा, मजा येते.
हा, लय मजा यायली.
हा.
किती मजा यायली?
ले.
हा,
भरपूर मजा आली,
भरपूर.
भरपूर मजा आली.
काय काय केलं तू?
जम्पिंग केली, गाडीत बसलो, प- फुग्या बसलो, ती आकाश पाळणा बसलो, आता ह्याच्यात बसणार.
लय मजा यायली.
लय लय मजा आली.
वारीच्या या बाजारात तर चक्क टॅटूची दुकानं देखील आढळून आली. काही वारकऱ्यांनी कपाळी गोपीचंदनाच्या टिळ्याबरोबरच टॅटूला देखील तितकीच पसंती दिली. सावळ्या विठूचे हे वारकरी म्हणजे गावातील साधी माणसं. त्यांच्या गरजा अगदी साध्या, पण त्यातूनच या बाजारात लाखोंची उलाढाल होते.
आणि साध्या विक्रेत्यांच्या जगण्याला आर्थिक बळ मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat.
पुढे बघूयात. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदुंग, बोलती पाषाणा ही तोची पांडुरंग. वारी हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं अविभाज्य अंग आणि मृदुंग आणि पखवाज याशिवाय वारी पूर्ण होऊ शकत नाही. पालखी निघाल्यापासून पंढरपूरपर्यंत टाळ मृदुंगाचा ताल अखंड सुरू असतो. आळंदीचे सुप्र प्रसिद्ध पखवाज वादक दासोपंत महाराज आळंदीकर हे देशातील काही मोजक्या उत्तम पखवाज वादकांपैकी एक आहेत. न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी त्यांनी खास पखवाज वादन केलंय.